रेस्टॉरंटमध्ये स्टार्टरच्या नावाखाली खूप जास्त महाग मिळणारं Soya popcorn किंवा Soya manchurian अगदी स्वस्तात मस्त घरामध्ये कसं बनवायचं ते बघणार आहोत. थोड्याशा सोयाबीनपासून अगदी सगळ्या कुटुंबासाठी पोटभर कुरकुरीत नाश्ता तुम्ही सुद्धा करून बघा. लहान मुलं मधल्या वेळेस खाण्यासाठी काहीतरी मागत असतील किंवा मग त्यांना बाहेरचं खायला खूप जास्त आवडत असेल तर मग असं सोयाबीन popcorn तुम्ही त्यांना नक्की करून द्या. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना खूप जास्त आवडेल आणि खूप जास्त पौष्टिक आहे. manchurian कमी तेलकट होण्यासाठी काही टिप्स सुद्धा तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, म्हणून रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सर्वात प्रथम घरातल्या कुठल्याही एका वाटीने किंवा मेजरिंग कप असेल तर त्यांनी इथे घेतलेलं सर्व साहित्य मोजून घेणं फार गरजेचं आहे. इथे आपण बरोबर मेजरिंग कपने 2 कप आणि वजनी म्हणाल तर साधारण वजनी 100 ग्रॅम सोयाचंक किंवा सोयाबीन वड्या म्हणतात ते घेतलेलं आहे. कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये ह्या वड्या सहज तुम्हाला उपलब्ध होतील. कपानी मोजाल तर साधारण 2 कप आणि ग्रॅमनी मोजाल साधारणतः 100 ग्रॅम. म्हणजे तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल किंवा मग बॅचलर असाल तर तुम्हाला बनवणं सोपं होईल, म्हणून वाटी आणि कपाचं दोन्हीही मेजरमेंट मी इथे सांगितले आहेत. तुम्हाला माहिती असेल सोयाबीनमध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन असतं आणि यामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर सुद्धा असतात, जे आपल्या पोटाच्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचं असतं. शिवाय यामध्ये असे काही गुणधर्म असतात ज्याने आपलं वजन सुद्धा कंट्रोलमध्ये राहतं. याचे बरेचसे गुणधर्म आहेत जे आपल्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. आता इथे आपल्याला यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. सोयाबीन व्यवस्थित भिजले जातील इतकं पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. सोबतच अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे याच्या आतपर्यंत ते छान मुरलं जातं आणि खाताना पानचट लागत नाही. मीठ चांगलं मुरल्यामुळे खाताना सुद्धा हे छान लागतं. आता चमच्याने एकसारखं करायचं आहे आणि झाकण ठेवून बरोबर 6 ते 7 मिनिटं हे झाकून ठेवणार आहोत. जर थंड पाण्यामध्ये करताय तर एक 10 ते 15 मिनिटं हे झाकून ठेवायचं आहे. वेळ असेल तर थंड पाणी टाका, नसेल तर गरम पाणी टाका. आता साधारणतः 7 मिनिटं झाली आहेत. एकदा झाकण काढून बघू. मस्त मऊ झालेलं आहे. याच्या आतपर्यंत खाऊन बघायचं आहे, याच्या आतपर्यंत मीठ मुरलं आहे म्हणजेच खाताना सुद्धा ते छान लागेल. या पद्धतीने सोयाबीन तुम्ही नक्की भिजवून बघा. आता भिजलेल्या सोयाबीन मधलं हातामध्ये थोडे थोडे सोयाबीन घेऊन यातलं सर्व पाणी असं पिळून काढायचं आहे. तर बघितलं, यामध्ये अजिबात पाण्याचा अंश नाही. तर बघितलं, या पद्धतीने सर्व सोयाबीन आपण हाताने असं दाबून या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर अशी ही सुरुवातीची आपण पूर्वतयारी करून घेतलेली आहे. आता दुसरीकडे एका वेगळ्या भांड्यामध्ये सेम कपाने, म्हणजे ज्या कपने तुम्ही सोयाबीन मोजून घेतलं होतं त्या कपने अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर 100 ग्रॅम प्रमाणात कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. आता कॉर्नफ्लॉवर म्हणजे काय असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर मक्याचं एका विशिष्ट पद्धतीने काढलेलं पीठ म्हणजेच कॉर्नफ्लॉवर. यामुळे पदार्थ छान कुरकुरीत होतो म्हणून इथे आपण कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ किंवा थोडेसे पोहे मिक्सरला बारीक करून अर्धा कप इथे घेऊ शकता. आता ज्या कपाने कॉर्नफ्लॉवर घेतला आहे त्याच कपाने 1 कप दही घेऊ. इथे आपण अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे, 1 चमचा शेजवान चटणी घेतलेली आहे, 1 चमचा इथे आपण सोया सॉस घेतलेला आहे आणि अर्धा चमचा टोमॅटो सॉस घेतलेला आहे. यामुळे थोडंसं चायनीज टच आपल्या या popcorn ला येणार आहे. नसेल तर स्किप करू शकता. आता manchurianला छान रंग येण्यासाठी 1 चमचा काश्मीरी मिरची पूड घातलेली आहे. तिखट नसते मात्र याने रंग खूप छान येतो. आता अर्धा चमचा मीठ किंवा चवीपुरतं मीठ घालणार आहोत आणि सगळ्यात शेवटी अगदी पाव चमचा गरम मसाला घालून घेणार आहोत. आता ही सर्व जिन्नस आपल्याला छान एकजीव करून घ्यायची आहेत. काश्मीरी मिरची पावडरमुळे बघू शकता काय छान रंग आला आहे. अजिबात कुठलाही आर्टिफिशियल रंग आपल्याला या ठिकाणी वापरावा लागत नाही. आता इथे थोडं घट्ट वाटतंय म्हणून काय करायचं आहे, अगदी 2 चमचे आपण या ठिकाणी पाणी घालून घेणार आहोत. म्हणजे ही जी पेस्ट आहे ती थोडीशी सैलसर किंवा थोडीशी पातळ होईल. अशी ही पेस्ट आपली तयार झालेली आहे. रंग मस्त आलेला आहे आणि छान याचा सुगंध येतोय. तर चमच्याने सुद्धा मी हे तुम्हाला दाखवणार आहे. या पद्धतीने इतक्या थिकनेसमध्ये आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ नको किंवा खूप जास्त घट्ट नको. आता यामध्ये आपल्याला थोडे थोडे सोयाबीन घालायचे आहेत. सुरुवातीला मी अर्धे सोयाबीन घालून हे छान मिक्स करून घेणार आहे. सर्व सोयाबीन एकदम न घालता 2 बॅचमध्ये घालून घेऊ, म्हणजे मसाला छान सर्व सोयाबीनना एकसारखा लागेल. सुरुवातीच्या अर्ध्या बॅचला हे छान असं आपण लावून घेतलेला आहे. आता उरलेले सुद्धा सोयाबीन आपण यामध्ये घालणार आहोत आणि सारखं आपण छान याला लावून घेणार आहोत. यामध्ये फक्त सोयाबीन नाही बरं का, पनीर असेल, शिमला मिरची किंवा पनीर चिली जे करतात ना त्यासाठी सुद्धा तुम्ही हा मसाला वापरू शकता. किंवा वेगवेगळ्या भाज्या करतात ना तर त्या भाज्या मॅरिनेट करून तुम्ही तळून खाऊ शकता किंवा मग रोस्ट करून तुम्ही खाऊ शकता. आता हे हाताने मी छान इथे लावून घेतला आहे. प्रत्येक सोयाबीनला असा छान मसाला लागला गेला आहे. असंच असं प्रमाण घेऊन तुम्हाला हे करायचं आहे. आता जर वेळ असेल तर 10 मिनिटांसाठी झाकून ही 10 मिनिटं मॅरिनेट करून घ्या, पण माझ्याप्रमाणे वेळ नसेल तर डायरेक्ट तळून खाल्लं तरी चालेल. तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. सर्व एकदम न घालता हाताने असं एक एक करून popcorn आपण यामध्ये सोडून घेणार आहोत. तेलामध्ये घातल्या घातल्या पटकन तेलावर तरंगते, याचा अर्थ आपले सोयाबीन मस्त हलके झालेले आहेत. आता मोठ्या आचेवर साधारणतः 2 मिनिटं हे असे वर खाली करून घेऊया आणि 2 मिनिटं मध्यम आचेवर छान कुरकुरीत करून घेणार आहोत. म्हणजे साधारणतः एक 4-5 मिनिट वर खाली करत आपण हे तळणार आहोत. छान हे लालसर रंगावर तळून घ्यायचे आहेत. एक सुद्धा popcorn किंवा manchurian एकमेकांना चिटकत नाही आहेत, अगदी सहज हे वेगळे होत आहेत. अगदी छान सुटसुटीत, कुरकुरीत आणि छान मस्त हे तुमचे manchurian खाण्यासाठी तयार झालेले आहेत. बघू शकता आवाज अगदी कुरकुरीत आहेत. आणखीन एक बॅच आपण तळून घेणार आहोत. आता इतक्या जिन्नसामध्ये भरपूर popcorn तयार होतात. तर बघितलं, थोड्याशा सोयाबीनमध्ये घरातल्या साहित्यापासून एकदम कुरकुरीत. आता हे मस्त आपण लालसर रंगावर सर्वच तळून घेऊ. manchurian किंवा Soya popcorn इथे तयार आहेत. मुलं जर बाहेरचं काही खायला मागत असतील तर अशा प्रकारे तुम्ही त्यांना घरामध्ये Soya popcorn बनवून देऊ शकता, असेच खाऊ शकता किंवा मग सोया सॉस किंवा टोमॅटो सॉस किंवा मेयोनीज सोबत तुम्ही हे खाऊ शकता. बाहेरचं विकतचं खाण्यापेक्षा घरामध्ये नक्की करून बघा आणि कसं झालं ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.